या पदावलीचे एकूण मूळ अवयव किती असा प्रश्न आपल्या समोर आहे आणि त्याचे पर्याय देखील दिलेत. पण नेमका प्रश्न कसा सोडवायचा हे आपण समजून घेऊ. प्रश्न असा दिलाय, बाराचा सातवा घात गुणिले पंधराचा आठवा घात गुणिले सतराचा नववा घात गुणिले एकवीसचा दहावा घात. बाराचा सातवा घात म्हणजे काय होतं बघा. बारा म्हणजेच काय आहे तर बारा याचा अर्थ चार गुणिले तीन. पण चार देखील मूळ अवयव नाही, म्हणून आपल्याला यालाच अजून सविस्तर मांडता येतं. आपण असं म्हणूयात की बारा बरोबर दोन गुणिले दोन गुणिले तीन, म्हणजे एक वेळ बारा घेण्यासाठी आम्हाला बेदुने चार, चार त्रिकम बारा असे तीन मूळ अवयव घ्यावे लागले. मग असे मूळ अवयव किती वेळा घ्यायचे? सात वेळा. म्हणून आम्ही सात गुणिले तीन बरोबर एकवीस मूळ अवयव केवळ या पहिल्या पदावलीतल्या भागासाठी वापरले. आता पंधराचा आठवा घात करायचा असेल तर पंधरा बरोबर काय असणार आहे? पंधरा बरोबर पाच गुणिले तीन. असे किती वेळा घ्यायचे आहेत? आठ वेळा. म्हणजे आठ वेळा घेणार आहेत दोन दोन मूळ अवयव, त्यामुळे लिहिणार आठ दुने सोळा मूळ अवयव केवळ पंधराच्या आठव्या घातासाठी होणार. सतराचा नववा घात, हे पहा सतराचा नववा घात, सतरा ही स्वतःच एक मूळ संख्या आहे, बरोबर ना? पण सतरा गुणिले एक वगैरे काही करण्याची गरज नसते. सतराच मूळ अवयव असल्यामुळे सतरा हा नऊ वेळा घ्यायचा आहे, त्याचं एकच मूळ अवयव होतं सतरा, त्यामुळे नऊ एके नऊ होणार. आता एकवीस दहा वेळा घ्यायचा आहे, म्हणजे एकवीसचा दहावा घात आहे, पण एकवीस म्हणजे काय तर तीन गुणिले सात किंवा सात गुणिले तीन. मग यासाठी आम्हाला तीन आणि सात या दोन मूळ अवयवांची जोडी दहा वेळा घ्यायची आहे, म्हणजे दहा वेळा घेणार आहोत आम्ही दोन मूळ अवयव, तर ते होतील वीस. मग या सगळ्या मूळ अवयवांची बेरीज केली तर आपलं उत्तर येतं. चला बेरीज करूयात. एक आणि सहा सात, सात आणि नऊ सोळा, सोळाला अधिक शून्य केले तर सहाला सहा राहिले, हातचे एक, एक आणि दोन तीन, चार, पाच, सहा. एकंदरीत मूळ अवयव झालेत सहासष्ट. म्हणून या पदावलीचे एकूण मूळ अवयव किती या प्रश्नाचं उत्तर सहासष्ट, अर्थात पर्याय क्रमांक एक येत आहे.